छत्रपती शिवाजी महाराज जयंती व कर्मवीर मामासाहेब जगदाळे जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बार्शी, जिल्हा सोलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती व कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या जयंतीनिमित्त आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आराध्य दैवत भगवंत छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जगदाळे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस सिने कलावंत आदेश बांदेकर, लोकसभा सदस्य खासदार ओमराजे निंबाळकर, माजी मंत्री आनंदयात्री दिलीपरावजी सोपल साहेब, माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले, तालुका शिवसेना प्रमुख प्रवीणजी काकडे साहेब, नागेशांना अक्कलकोट यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सिनेस्टार आदेश बांदेकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच माजी मंत्री तथा आनंदयात्री दिलीपरावजी सोपल साहेब यांचाही बार्शी तालुका शिवसेना प्रमुख प्रवीणजी काकडे साहेब यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मजेशीर खेळ, किस्से, गप्पा गोष्टी, धमाल गाणी, संगीतपर डान्स आणि चटपटीत प्रश्नोत्तराच्या व बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक स्पर्धकांना पैठणी साडी, विविध प्रकारची पारितोषिके देण्यात आली. बार्शीकरांसाठी आजचा आनंदाचा दिवस, प्रत्येक माता भगिनींना काही आनंदी यात्राच भरली आहे असा उत्साह निर्माण झाला होता. शेवटी उपस्थित हजारो माता भगिनींचे व उपस्थित मान्यवरांचे खासदार ओमराजे निंबाळकर व माजी मंत्री आनंदयात्री दिलीपरावजी सोपल साहेब यांनी आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहर प्रमुख दिनेश नाळे, जिल्हा संघटिका मंगलताई पाटील, युवती तालुका प्रमुख रणजी पाटील, युवासेना तालुका सरचिटणीस जीवन काकडे, युवासेना शहर प्रमुख सचिन चव्हाण सह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी व आनंदयात्री दिलीपरावजी सोपल मित्रमंडळांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, बार्शी, जिल्हा सोलापूर.